नमस्कार मंडळी, आपण आहोत आपल्या लॉस एंजलिसच्या सहलीवरती. मागच्या व्हिडिओत मी आपला प्रवास आणि आपली हॉटेलची रूम कशी आहे ते तुम्हाला दाखवलं, तो व्हिडिओ जरूर बघा. आपण पोहोचल्या पोहोचल्या कार वॉश करायला गेलो आणि तिथून गेलेलो एका बीचवरती, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण कार वॉश करायला आलेलो आहोत. इथं मी तुम्हाला दाखवते की आपण कार वॉशसाठी कसं प्रिपेअर होत होतो. हे मशीन आहे कॉस्कोचं. इथे रॅम्पला आपली गाडी सेट करायची. ही समोरची गाडी जी आहे त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येत असेल की केवढं मोठं मशीन आहे ते. या ब्रशेसनी काचा आणि गाडी क्लीन होते आहे. वरचा जो भाग आहे हा या ब्रशने क्लीन होतोय. स्प्रे आहे त्याच्याने सगळा जो साबण आहे तो क्लिअर झाला. हे खरंच खूप मोठं कार वॉशचं मशीन आहे. पाण्याने स्वच्छ क्लीन झाल्यानंतर सगळं पाणी ड्राय केलेलं आहे. सगळी गाडी ड्राय झाली बाहेरनं. कार वॉश केल्यानंतर इथेच गॅस स्टेशन आहे कॉस्कोचं, इथे आपण गॅस पण फिल करूयात. गॅस स्टेशनवरती अमेरिकेत आपल्याला स्वतःलाच उतरून गॅस फिल करायला लागतो आणि मग इथे पे करायला लागतं. आता आपण आलेलो आहोत रेडोंडो बीच वरती. रेडोंडो बीच पियर आहे हे इथे. तुम्हाला आपण आहोत आता रेडोंडो बीच वरती आणि गाडी पार्क करून तुम्हाला मी दाखवते. ह्या सगळ्या लाटा येत आहेत बघा, पाण्याचा आवाज आपल्याला ऐकू येईल. किती स्वच्छ आहे हा बीच, अजिबात कचरा नाही. फार थंडी पण नाहीये इथे. बे एरियात खूप थंडी आहे याच्यापेक्षा. आता आपण आत जाऊन बघूयात. तर हे आहे रेडोंडो बीच पियर. ह्याच्यावरची आधी सुरुवातीला इथे रेस्टॉरंट्स आहेत ज्याला असा बीच व्ह्यू आहे. पण आत जाऊयात. अतिशय छान अशी स्वच्छता इथे आहे. प्रचंड गर्दी असते इथे दिवसा, पण तरी स्वच्छता बघा किती सुंदर आहे. कागदाचा एक तुकडा दिसत नाहीये. लॉस एंजलिसचे सगळे जे बीचेस आहेत ते फार छान आहे आणि ह्या सहलीत ह्यावेळी मी तुम्हाला एलेचे बीचेसच दाखवणार आहे. पण इथून आत जाऊयात.
आज काही काही शॉप्स ओपन आहेत. घेऊयात बेटा. आता आपण इथे आईस्क्रीम शॉपमध्ये आलेलो आहोत. आपण इथे आईस्क्रीम नाही घेणार आहोत, आपण कॉटन कॅन्डी घेणार आहोत. हे ऑटोमॅटेड कॉटन कॅन्डी मशीन आहे. इथे आपण पे केलं की आपल्याला कॉटन कॅन्डी, इथे आपण सेल्फ ऑपरेट करायचं आणि क्लिक करायचं आणि आपल्याला हवी ती डिझाईन आपण चूज करायची. सिक्स डॉलरला एक कॉटन कॅन्डी आहे. इथे कार्डनी पे करायचं आणि आपल्याला त्या शेपची आता कॉटन कॅन्डी कशी मिळते ते बघूयात. आता इथे मलाही माहित नाही, मी पण पहिल्यांदाच बघितलंय हे. हे चालू झालंय. कॉटन कॅन्डी बनवायला सुरुवात झालेली आहे. रोबोटिक कॉटन कॅन्डी मला ते शेप देतंय. त्याला आपण जो शेप चूज केला तो शेप यायला सुरुवात झाली आहे. मध्ये व्हाईट कलर आहे, बाजूला ब्लू आहे आणि त्याच्या बाजूला पिंक कलर आहे. बापरे, भारी हे. त्याचं फुल बनवलंय त्याने. ते बाहेर कसं येणार आहे काय माहित. बहुतेक हा डोअर ओपन होईल आणि तिथून आपण ते collect. Wow wow, this is nice. फुलाच्या शेपची कॉटन कॅन्डी आपल्याला मिळालेली आहे. वाव, हे वर लाईव्ह बँड चालू आहे या रेस्टॉरंटमध्ये. इथून पुढे गेल्यावरती आपल्याला बीच पियर दिसेल. हे ब- हा आहे एक वजन काटा. <laughs> इथे आपण पंचवीस सेंट देऊन वजन करू शकतो. या क्रॅब हाऊस मध्ये मोठमोठाले क्रॅब्स ठेवलेले आहेत. ओ, मोठाले क्रॅब्स. ह्याचं आर्किटेक्चर बघा किती छान आणि वेगळं आणि जुन्या प्रकारचं आहे. ही फार जुनी शॉप्स आहेत इथली सगळी. त्यांना त्या सगळ्या शॉप्सला त्यांनी तसंच मेंटेन ठेवलंय, त्यांना रिनोव्हेट नाही केलं. आणि इथून सुरू होतो रेडॉन्डो बीच पियर. चला पटपट. बीच पियर म्हणजे काय, तर इथे बीच वरती थोडंसं आतपर्यंत असा हा लाकडाचा पियर उभारलेला असतो. इथे आपण बऱ्यापैकी पाण्याच्या आतपर्यंतचा व्ह्यू बघू शकतो. आता इथे अंधार असल्यामुळे कळत नाहीये, पण हा सगळा समुद्र आहे. एलेच्या बीचेसची ही खासियत आहे की इथल्या बीचेस वरती असे छान असे बीच पियर्स असतात. इथे ह्या पाण्यात हे सगळे पक्षी बसलेत असे. आणि तिथे एक बोट आहे बहुतेक, हिरव्या रंगाचा लाईट जो दिसतोय. आणि हे सगळं पाणी येथे खाली. पक्षी जे आहेत पांढरे ते मला डोळ्यांनी दिसत नाहीयेत, पण मोबाईलमध्ये मी जेव्हा रेकॉर्ड करते तेव्हा मला ते दिसत आहेत. एवढे पक्षी आहेत असं. हा एवढा मोठा पियर आहे.
तो तिथून सुरू झाला, आपण इथून चालत आलो आणि ह्या बाजूला पण आहे. हे सगळे रेस्टॉरंट जे आहे ते बीच व्ह्यू असल्यामुळे तिथे भरपूर गर्दी असते सकाळी आणि रात्री उशिरापर्यंत. आणि इथे रेस्टरूम्स पण आहेत. इथे पण खाली सर्व अंडरग्राऊंड असं पार्किंग आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेडॉन्डो बीचची टूर कशी वाटली ते मला प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण जाऊन रेस्ट घेऊया. उद्या मी तुम्हाला दाखवेन की ह्या हॉटेलचा ब्रेकफास्ट कसा होता, वॉलमार्टला आपण टेंट घ्यायला का गेलो ते, आणि उद्या आपण जाणार आहोत सँटा मोनिका बीचवरती. तुम्हाला तो बीच पियर पण खूप आवडेल. तेव्हा बघत रहा Sahal Travel Vlogs. धन्यवाद.